नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर कसे आहात तुम्ही? आणि मी तर ठीक आहे आणि तुम्ही पण ठीक असाल अशी मी अपेक्षा करते. तर आज आम्ही बनवणार आहोत एक रेसिपी. तर बघा, आज आलो आहो आपण सोयाबीनच्या शेंगा तोडायसाठी. बघा, हे छोटीशी किशोरची मुलगी मस्त शेंगा तोडायसाठी.
झालं तरी आता माझ्याकडं.
आता छान याचे घरी जाऊन मस्त उकडायच्या, काही शेंगा उकडून खायच्या, काही शेंगाचे दाणे काढून वडे करायचे. नाही, उद्या करावं लागते ना मला. बघा, आता सोयाबीनच्या शेंगा म्हणजे ते झाडं तोडून झाले आहे आणि आता बांधणं सुरू आहे. पहा पहा, चुंग बांधत आहे तो, मग दाखवते.
तर काल शेतातून शेंगा आणल्या होत्या सोयाबीनच्या, म्हणजे झाडच उपडून आणले होते. तर त्याच्या शेंगा तोडणं सुरू आहे बघा. सासूबाई शेंगा तोडत आहे आणि आता शेंगा तोडल्यानंतर याचं काय करायचं ते तुम्ही बघा समोर. तर आता इथे मी चूल पेटवत आहे आणि चूल छान अशी पेटली आहे. तर आता इथे कढई ठेवली आहे चुलीवर आणि
हे बघा, हे सोयाबीन आहे, सोयाबीनचे ओल्या सोयाबीनचे दाणे आहे हे. आणि हे बघा मिरची आहे आणि इथे लसूण आहे. हे बघा, आता हे मिरची, लसूण आणि हे ओल्या सोयाबीनचे दाणे हे वाटून घ्यायचे आहे आपल्याला.
आणि इथे मिरची आणि लसूण मी वाटून घेत आहे पाट्यावर आणि पाट्यावरची चव एकदम बेस्ट. आणि हे बघा, सोयाबीनसुद्धा वाटून घेत आहे आता. हे ओलं सोयाबीन आहे, शेंगाचे जे दाणे काढले आहे आपण, तर ते ओलं सोयाबीन छान असं वाटून घ्यायचं आहे आधी आणि परत कच्चं वाटून घ्यायचं आहे असं भरभरं, कारण बारीक पेस्ट नाही करायचा आहे त्याचा. आणि हे बघा, त्याच्यामध्ये तांदळाचं पीठ घातलं आहे मी आता चवी म्हणजे जेवढं लागणार तेवढं आपल्याला. तर मी 5-6 चम्मच घेतला आहे मोठे. आणि तिखट, मीठ आणि हळदसुद्धा चवीनुसार टाकून घेतली आहे मी. तर बघा, आणि सगळं चवीनुसार करा. मी माझ्या घरी जेवढं चालते तेवढ्या चवीनुसार मी टाकलं आहे, तुम्ही तुमच्या चवीनुसार टाकू शकता.
तर आणि त्याच्यामध्ये तीळ आणि ओवा घालून घेतला आहे छान. तीळ भरपूर टाकायची, वडे खूप कुरकुरीत लागतात आणि चवसुद्धा येते. ओवा टाकायचा चिमूटभर, ओव्यानेसुद्धा छान चव येते. आणि इथे एकजीव करून थोडं पाणी घालून छान असं एकजीव केला आहे त्याला, वड्याच्या मिश्रणाला छान असं एकजीव करून घ्यायचं, छान असं मळून घ्यायचं. आणि इकडे बघा कढई तापली आहे, त्याच्यामध्ये तेल घालून घेतलं आहे मी. आणि आता तेल छान तापू द्यायचं आहे. आणि बघा चूल किती छान पेटत आहे आणि चुलीवरचे वडे म्हणजे एकदम झणझणीतच लागतात. तर अशा प्रकारे चुलीवरच वडे केले आहे मी. तर बघा वडे टाकून घेतले आहे आणि किती छान असा रंग आला आहे वड्याला, तर बघू शकता तुम्ही सगळे. तर आणि गॅसवर करण्यापेक्षा चुलीवरची चव कधीही चांगली. आणि इकडे बघा मी काड्या सरकून घेत आहे विस्तो पेटायसाठी. तर विस्तो खूप छान असा पेटला आहे आणि गरम तेल जास्त झालं त्याच्यामुळे एक काडी मी बाजूला सरकवली. आणि अशा प्रकारचे छान झणझणीत वडे सुरू आहे आमचे. आणि तुमच्याकडे सोयाबीनचे वडे आज याच्या पहिले केले आहे का तुम्ही, तर कमेंट्समध्ये सांगा. आणि वडे खूप छान लागतात व सोयाबीन, ओल्या सोयाबीनचे वडे खूप छान कुरकुरीत असे होतात. मुंगाच्या डाळीच्या वड्यापेक्षा खूप चांगली चव असते. तुमच्याकडे सोयाबीनचे दाणे जर मिळत असेल तर तुम्ही एकदा नक्की करून पहा, एकदा तरी ट्राय करून पहा, खूप छान चव असते त्याची. आणि माहीत आहे का आमच्याकडे कसं असते, आम्ही म्हणजे आमच्याकडे शेती आहे त्याच्यामुळे आम्हाला सगळं काही ताजं ताजं खायला मिळते. आता सोयाबीनच्या घाती सोयाबीनच्या शेंगा, तशा तुरीच्या घाती तुरीच्या शेंगासुद्धा निघते. तर अशा प्रकारे आम्ही वेगवेगळे काही बनवत असतो. तर मी म्हटलं सोयाबीनच्या दाण्याची भाजीसुद्धा खूप छान होते. ओल्या सोयाबीनच्या दाण्याची शेंगाचे दाणे काढायचे आणि त्याची भाजीसुद्धा छान होते. आणि ते रेसिपीसुद्धा मी एकदा तुम्हाला दाखवणार आहे तर समोरच्या व्हिडिओमध्ये. आणि बघा किती छान वडे असे शिजत आहे आणि चूल बघा किती छान पेटत आहे. तर आणि माहीत आहे का गॅसपेक्षा चूल कधीही चांगली, तर चवसुद्धा खूप चांगली येते आणि लवकर लवकरसुद्धा आटपते. तर बघा आता वडे माझे झालेच आहे. आणि कोण कोण सोयाबीनचे वडे करतात, तर कशी पद्धत आहे तुमच्याकडे ओल्या सोयाबीनचे वडे करायची, तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि बघा आता वडे तयार झालेच आहे, हा शेवटचा घाणा आहे. तर आणि आम्ही सगळेजण मिळून आता छान असं वडे खाणार आहे, पार्टी होणार आहे आमची वड्यांची. आणि आज तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या घरी राहणाऱ्या ज्या माझ्या किरायवाल्या, किरायानं राहते आमच्याकडे त्या काकू आणि कांचन. तर कांचन माझी मैत्रीणच आहे आणि काकू आहे बाजूला राहते त्यासुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये येणार आहे. तर आज त्याला म्हटलं की चला आपण व्हिडिओ काढूया, तर त्यांनी पण लवकर लवकर आपले कामं आटपले आणि येणार म्हणे, तू लवकर लवकर कर म्हणे, तर आम्ही येणार म्हणे तुझ्या व्हिडिओमध्ये आज नक्की. तर बघा आम्ही सगळेजण आज तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणार आहोत. आणि आमचा एक छोटासा बच्चूसुद्धा आहे, तो सुद्धा तुम्हाला दिसणार आहे व्हिडिओमध्ये. छोटा आहे, त्याला याच्या आधी मी काहून नाही दाखवलं कारण तो खूप लहान होता. तर आता फक्त त्याला 3 महिने झाले आहे, तर आज दाखवणार आहे मी त्याला. आणि बघा तर आता आपले वडे तयार झालेले आहे, शिजले आहे. आता हा शेवटचा घाणा आहे. आणि वड्यांमध्ये मी एक असं छोटंसं छिद्र पाडलं आहे, तर काहून पाडलं आहे तुम्हाला लेडीज असेल तर समजलंच असेल. आतमधून ते छान शिजले गेले पाहिजे, त्याच्यासाठी वड्याला प्रत्येक वड्याला मी छोटं छोटं एक मधात छिद्र पाडलं आहे, म्हणजे ते छान शिजतात आतमधून. आणि आता शेवटचाच घाणा आहे, तर आता मी काढून घेते आणि आता सगळेजण मिळून आम्ही पार्टी करणार आहोत. आणि बघा आता मी सगळ्यांना सर्व करत आहे, सगळ्यांना वडे देत आहे. आणि काकू पाणी भरत आहे तिकडे, तर काकू यायच्या इकडे माझ्या सासूबाईला आणि कांचनला, स्वराला आणि आमचा छोटासा बच्चू आहे हा, तर तो काही वडे खाणार नाही, त्याला काही देणार नाही मी. तर स्वराला पाठवलं काकूला बोलवायसाठी, तर काकू पण येऊन राहिलं. हे बघा काकू पण आल्या इथे.
या बसा बसा इथं. स्वरा हे घे, तुला दिले फोटो, तुला दिले.
सोयाबीनच्या दाण्याचे
हा बसा का, बसा ना, बसा ना, फोटो निघते आपला. चला तर मग आमचा आता वडे खाणं सुरू आहे सगळ्यांचं आणि वड्यांची पार्टी सुरू आहे आमची सगळ्यांची. पहा आता का सगळेजण.
छोट्या बेबीला दाखवा नंतर छोट्या बेबीला दाखवा पप्पा.
कधी काकू पहा बरं.
छान झाले, छान झाले.
सोयाबीनच्या दाण्याचे ओल्या, हे आपले शेंगा नाही सोयाबीनच्या ओल्या दाण्याच्या.
बोलल्या. हा हा, त्याच्यावर का छान वाटते.
पहा आता आमचं असं वडे खाणं सुरू आहे आणि तुम्ही पण या सगळेजण खायला.
छोटा बेबी पण खाते वडे.
बघा आमचा छोटा बेबी पण वडे खात आहे. आणि व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर एक कमेंट करा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार. नमस्कार सर, बाय बाय कर ना.
बंद करू.
बाय.